भाष्य बघा काय त्यांचं भाष्य बघा भाष्य बघा म्हणजे पब्लिक सर्वंट आमच्या बायकांना मारतील आमच्या बायकांना गाडी बोलताना गाडी घाऊन देणार नाही मी गाडी जाऊन देणार नाही मी गाडी

तुमची कोणी काय बोललं मी ना आता ड्रायवर ऐकलं ऐकलं त्याच्या बाहेर विचारा

आम्ही या बस आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बसमध्ये बसलो होतो जळगाव वरन वावडज्याला जायचं होतं तर आम्ही थोडं धावून आलो गाडीमध्ये बसलो गाडीवर थोडी गर्दी होती थोडं दरवाजामध्ये पुढे उभे राहिलो त्यांना बोललं पण दोन मिनिटं थांबा म्हटलं आम्ही पुढे निघतो पण ते त्यांच्या कंडक्टरने सांगितलं म्हणे बॅग पुढे ठेवा ड्रायव्हरच्या कॅबिनमध्ये मी काय बोललो म्हटलं माझे सात किलो माझी सात किलोची बॅग आहे कॅबिन साईज बॅग आहे मी ती कॅबिनवर ठेवणार म्हटलं मी पुढेच चाललो आहे माझ्यासोबत बॅग ठेवतो म्हटलं कारण की सात किलोची बॅग असते कॅबिन साईज ती आपण वरती ठेवू शकतो हे हे आलो असते आपल्यावरती ठेवण्यासाठी वरती मी पुढे जायला लागलो तो कंडक्टर मला अरे भाषा करायला लागले त्यांनी माझ्या माझ्या बाईशी त्यांनी बदतमी केली नंतर त्यांनी माझ्यावर हात उतरण्याचा प्रयत्न केला नंतर त्यांनी माझ्या बायकोला बुक्का मारला त्यांनी माझ्या बायकोला बुक्का मारलं हे बघा रक्त निघतं आहे हे नाकाला बुक्का मारलं आणखी ते वरून ऐकत नाही त्यांच्या ड्रायव्हर पण होते त्या ड्रायव्हरने सगळं ऐकलं ड्रायव्हर म्हणताय चुकी त्यांनी सगळी त्यांची आहे पण ते ऐकायलाच तयार नाही मी काय बोललो तिकीटाचा विषय नव्हता अजून एक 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 किलोमीटरपर्यंत मी पुढे आलेलो नाही आहे तिकीटं काढतो मी काही विषय नाही आहे पण त्यांनी माझ्या बायकोला मारलं मलाही मारलं नंतर माझा हात त्यांच्या चष्म्याला लागला चष्मा तुटला आहे माझ्याकडनं हं मी मी ॲक्सेप्ट करतो पण त्यांनी माझ्या बायकोला मारलेलं आहे यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे हे लगेच निलंबित केले पाहिजे त्यांना सांगलं लगेच वर ठेवा तुम्ही गेटच्या मागे चाला आणि बाकीचं लगेच ठेवा इकडे पुढे ठेवा आधी त्यांनी वर ठेवलं म्हटलं प्रवाशांच्या डोक्यात पडू शकतं दादाक्यानखीन ते मला मारायला लागले आहे मारायला लागले काही मी बोलायला लागले मी त्यांना ला, म्हटलं शूटिंग करायला लागलं मी म्हटलं मग शूटिंग काही काढतो दादा लगेच वर ठेवा खाली ठेवा म्हटलं तो मला एवढा राग आला